जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
नेवाळी नाका येथील अनधिकृत आमंत्रण ढाबा अखेर जमीनदोस्त. केडीएमसी 9 I प्रभागातील बहुचर्चित आमंत्रण ढाबाबद्दल 2017 पासून तक्रारींचा डोंगर उभा झाला होता. तत्कालीन वॉर्ड ऑफिसर अमित पंडित यांच्याकडे अनेकदा तक्रारी येऊन हा अनधिकृत ढाबा तोडला का गेला नाही, तो शोधाचा भाग आहे. मात्र केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार उपायुक्त अनधिकृत बांधकाम विभाग अवधूत तावडे आणि 9 I प्रभाग कर्तव्यदक्ष सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी नव्याने डीपीएल पूर्ण करून आमंत्रण जागा मालकास जागेमधील वस्तू काढून घेण्यास काही महिने वेळ देऊन अखेर आज 5 मार्च 2024 रोजी अनधिकृत आमंत्रण धाब्यावर तोडक कारवाई पालिकेकडून करण्यात आली आहे. यावेळी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवून एक जेसीबी आणि पालिका कर्मचारी यांच्या सहाय्याने ढाब्याची शेड, फलक आणि अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यात आली. शरद शिंदे, Aadiraj Media, Shri Malang road, नेवाळी नाका, कल्याण.